नमस्कार. आज दिनांक 4 जून 2025 रोजीच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या बातम्या देत आहोत. महाराष्ट्रातील ठळक बातम्या. अनुसूचित जमातीसाठी स्वतंत्र आयोग. महाराष्ट्र मंत्रिमंडळाने अनुसूचित जाती आणि जमाती आयोगाचे विभाजन करून अनुसूचित जमातीसाठी स्वतंत्र आयोग स्थापन करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. परीक्षा घोटाळा. पुणे येथील मोजे महाविद्यालयात परीक्षा घोटाळा उघडकीस आला असून प्राध्यापक आणि तीन विद्यार्थ्यांना अटक करण्यात आली आहे. कठीण गेलेल्या पेपरमध्ये जास्त गुण मिळवून देण्यासाठी विद्यार्थ्यांकडून पैसे घेतले जात होते. शिवाजी क्रीडांगणाचा विकास. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधांनी शिवाजी क्रीडांगण साकारले जाणार आहे. शाळेच्या पहिल्याच दिवशी मोफत पाठ्यपुस्तके. नवीन शैक्षणिक वर्षात शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके मिळणार आहेत. शेतकऱ्यांच्या समस्या. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत न दिल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा शशिकांत शिंदे यांनी दिला आहे. नाट्यगृहात खाद्यपदार्थांना मनाई. पुण्यात नाट्यगृहांमध्ये प्रयोग सुरू असताना उंदरांनी दिलेल्या मनस्तापाच्या पार्श्वभूमीवर नाट्यगृहात खाद्यपदार्थ नेण्यास मनाईचा जुना नियम आता काटेकोरपणे लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूर. पहलगाम येथील दहशतवादी हल्ला भीषण होता. अनेकांना त्यांच्या कुटुंबियांसमोर धर्म विचारून क्रूरपणे गोळ्या घातल्या. या घटनेनंतर ऑपरेशन सिंदूर ही त्यावरील तत्काळ आणि कठोर प्रतिक्रिया होती, अशी माहिती Chief of Defence Staff Anil Chauhan यांनी दिली. राहुल गांधींनी ऑपरेशन सिंदूर दरम्यानच्या युद्धविरामावरून पंतप्रधान मोदींवर ट्रम्प यांच्या सांगण्यावरून माघार घेतल्याचा आरोप केला आहे. ईशान्य भारतातील पूर आणि भूस्खलन. ईशान्य भारतात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी भूस्खलन झाले असून पूरस्थिती निर्माण झाली आहे. पंतप्रधान मोदींनी याबाबत स्थितीचा आढावा घेतला आहे. अर्थव्यवस्थेची स्थिती. जागतिक आर्थिक अनिश्चिततेमुळे भारतीय बँकांच्या मालमत्ता गुणवत्तेवर परिणाम होणार नाही, असे मोडीजने म्हटले आहे. 2025च्या पहिल्या तिमाहीत नूतनीकरणक्षम ऊर्जा RE निविदांच्या हालचालीत घट झाली आहे. भारत WTOमध्ये ऑटो टॅरिफवर अमेरिकेसोबत सल्लामसलत करत आहे. इतर महत्त्वाच्या बातम्या. बीडमध्ये 800 ऊसतोड महिलांच्या गर्भपिशव्या काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांनी अजितदादांवर नाराजी व्यक्त केल्याचे सूत्रांनी सांगितले. ताज्या घडामोडी आणि माहितीसाठी प्रवीण कुबल यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व काही विशेष घडामोडी, लेख आणि बरंच काही घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.